कुस्त्यांची संस्कृती राखून ठेवण्याचे आणि मराठी मातीशी नाळ जुळवून ठेवण्याचे काम जय बापदेव ग्रुप आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीने झाले आहे, असे गौरवोद्गार पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी पालीखुर्द येथे कुस्त्यांच्या सामन्यांवेळी काढले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पालीखुर्द येथे जिल्हास्तरीय कुस्त्यांच्या खुल्या दंगलींचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. कैलासवासी धाया दामा शेळके यांच्या स्मरणार्थ पालीखुर्द येथील जय बापदेव ग्रुप आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आमदार चषक दोन हजार पंचवीस या जिल्हास्तरीय कुस्त्यांच्या खुल्या दंगलींचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेला माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी रविवारी भेट देऊन उपस्थित खेळाडूंना प्रोत्साहन दिले. यावेळी त्यांनी कुस्तीसारख्या मर्दानी खेळाला आजही स्थानिक ग्रामस्थ आणि तरुण मंडळांकडून मिळत असलेल्या पाठिंब्याबद्दल आयोजकांचे विशेष अभिनंदन केले.
या इथे अतिशय भव्य स्वरूपामध्ये हे कुस्तीचे सामने आयोजित करण्यात आलेले आहेत आणि ह्या असा जबरदस्त या अशा सामन्यांचा या इथे सर्वजण आस्वाद घेताना पाहून खरोखरच मनाला आनंद होत आहे की इथे कुस्तीची आपली जी संस्कृती आहे ती इथे राखून ठेवण्याचं, आपल्या आपल्या मराठी मातीशी नाळ इथे जुळून ठेवण्याचं काम हे या इथे जय बापदेव ग्रुप हा या हा करतो आहे. आणि अशा सामन्यांच्यामुळे, अशाच कार्यक्रमांच्यामुळे तरुण आहेत किंवा समजा आपली मुलं आहेत, बाल बाल तरुण असतील, ह्या सर्वांना मग समजा स्फूर्ती येते आणि ते अशा प्रकारचे मग शारीरिक कसरत, आणि या इथे फक्त शारीरिक कसरत नसते तर मानसिक कसोटी सुद्धा लागत असते आणि याच्यामुळेच त्यांचा व्यक्तिमत्वाचा अतिशय चांगला असा विकास होत असतो आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या पुढील जीवनासाठी एक चांगली अशी दिशा लाभते. आपण मोठ्या प्रमाणामध्ये बघत असतो की हल्ली तरुण आहे, हे तरुण असतील किंवा मुलं असतील, हे टीव्हीवरती गुंतलेले आहेत, हे पिक्चरमध्ये गुंतलेले, पिक्चर बघण्यात गुंतलेले आहेत, मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत किंवा आणखी समजा काही इतर अंमली पदार्थ असतील त्याच्यामध्ये गुंतलेले असतात. हळदी मोठ्या मोठ्या आयोजित करायच्या आणि दारूच्या मोठ्या पार्ट्या ठेवायच्या आणि कशी दारू जास्त ठेवली होती आणि हे दाखवायचं आणि स्वतःचा मोठेपणा करायचा. आणि अशा काळामध्ये, अशा या चंगळवादाच्या काळामध्ये या इथे शारीरिक कसरती मुलांनी कराव्यात, तरुणांनी कराव्यात, यासाठी येथे अशा प्रकारचे सामने जर ठेवले जात आहेत तर त्याचा एक मोठा फायदा, एक मोठा असे एक आदर्श हे येथील सर्व सर्वां सर्वांपर्यंत हे पोहोचत असतो, निर्माण होत असतो. आणि म्हणूनच मी बापदेव ग्रुपचं मी या इथे विशेषतः अभिनंदन करेन आणि सर्व खेळाडूंना सुद्धा या इथे मी त्यांचं अभिनंदन करेन की आपण अशा प्रकारचं चांगलं असं आपण कष्ट या इथे घेत आहात.
यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे यांच्यासह राजेश भोईर, प्रवीण म्हात्रे, संतोष शेळके, चिंतामण शेळके, गुरुनाथ भोईर, महेंद्र भोईर, चेतन शेळके, हरीश शेळके, विनोद पाटे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.